फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
पमा पमा त्याला घेऊन या, त्याला घेऊन या, त्याला घेऊन या, त्याला घेऊन या. चला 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 चला.
आधी नमावे गणाला, मग त्या कुळस्वामी देवाला,
आधी करावे गणाचे नमन,
नंतर मिळूया सर्वजण.
बरोबर.
कुठल्याही शुभ कार्यासाठी या विघ्नहर्ता देवाची, गजानन गणपती देवाची पहिली पूजा.
बरोबर.
मग आपला या तेहतीस कोटी देवांना आज आपण गोंधळाचं आमंत्रण करून बोलवायचं कसं? अव तुळजापूरच्या आई गोंधळाला यावे, कोल्हापूरच्या भवानी आई गोंधळाला यावे, सातारा मंगळाई आई गोंधळाला यावे, मांढरची तू काळू आई गोंधळाला यावे, मम्माईची मम्मा देवी गोंधळाला यावे, विरारच्या जीवदानी गोंधळाला यावे, नाशिकची तू सप्तशृंगी गोंधळाला यावे, गटरे भरीलाई गोंधळाला यावे, कोकणातल्या भराडी देवी गोंधळाला यावे, आमची बैरी भवानी आई गोंधळाला यावे, पुण्याच्या परबती गोंधळाला यावे, जुन्नरच्या शिवाई गोंधळाला यावे, निघोची तुम्हाला गोंधळाला यावे, नाशिकची तू सप्तशृंगी गोंधळाला यावे. आमच्या गावयाच्या गावदेवी गोंधळाला यावे. आमची तुकाई भवानी आई गोंधळाला यावे. साती आसराई गोंधळाला यावे. अव राहिले साहिले देवा तुम्ही गोंधळाला यावे. अव तुकले माकले देवा तुम्ही गोंधळाला यावे. अव तेहतीस कोटी देवा तुम्ही गोंधळाला यावे. तुझा गोंधळ मांडीला आई गोंधळाला यावे. अरे गोंधळ मांडीला आई गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला आई गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला आई गोंधळाला यावे.
थांबा. सज्जन आहे मी. मी कोण आहे? सज्जन आहे, सज्जन आहे, सज्जन आहे. तुम्ही तिघ इथे काय करताय?
दादा, तू बरं झालं इकडे आलास.
मग घाबरलात ना, घाबरलात ना?
आम्ही आम्ही खूप घाबरलो.
इथं काय करताय का तुम्ही मला सांगा. हा?
दादा, चित्रा.
चित्रा नाहीये ती, बयो आहे, बयो. चुप, चुप, चुप. ती तुमच्या तिघांच्या मानगुटीवर बसेल. हा? चालेल नाही चालणार? मग इथे काय करताय? निघा, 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 निघा. घर कुठे? ते काय समोर आहे? चला, चला. चित्रा, चित्रा.